Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं मॅजिक पाणी बनवणार आहोत की ज्या पाण्यानं फक्त अशी भांडी धुतल्यास एकदम स्वच्छ निघतात. तांबे पितळेची भांडी याच्यावरती कितीही डाग असतील, कितीही जुनी पुराणी भांडी असतील तरी हे आता घासत बसायचं नाही, तर फक्त या पाण्यानं धुवायचे आहेत. काही सेकंदातच हे एकदम स्वच्छ निघतात. शिवाय हे पाणी आपण स्टोअर करून पुन्हा पुन्हा वापरू शकतो आणि अगदी एक ते दोन घटक वापरून, अगदी किचनमधलेच घट काही घटक वापरून आपण हे पाणी तयार करणार आहोत. तर कोणतेही महागडे केमिकल वापरण्यापेक्षा चला पाहू हे जादूचे पाणी कसं बनवायचं आहे. आता यासाठी आपण एक अशी मोठी पाटी किंवा बॉल्स घ्यायचा आहे आणि यामध्ये दोन टेबलस्पून सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये दोन टेबलस्पून मीठ टाकायचं आहे. आता मीठ तुम्ही बारीक मीठ टाकलं तरी चालेल किंवा खडे मीठ टाकलं तरी सुद्धा चालू शकतं. आता यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि हे छान असं विरघळून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण यामध्ये कोणतंही महागडं केमिकल वापरलेलं नाही. या ठिकाणी फक्त सायट्रिक ॲसिड आणि मीठ वापरायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे पाणी आता तयार करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता याच्यावरती किती डाग आहेत या तामणाला. तर आता हे फक्त आपण पाण्यात बुडवल्या बुडवल्या पाहू शकता किती स्वच्छ हे निघालेलं आहे. तर अजिबात आपल्याला घासत बसावं लागणार नाही. अगदी एक दोन ते तीन वेळा या पाण्यामध्ये असं बुडवून घ्यायचं आहे आणि लगेच तुम्ही रिझल्ट या ठिकाणी पाहू शकता. लाईव्ह प्रूफ अगदी पूर्णपणे हे डाग निघून जातात आणि एकदम स्वच्छ असं हे तांब्या पितळेची भांडी लगेच निघतात. तर बाहेरची केमिकल्स आणली आणि त्याच्यावर आपण घासत बसलो तर अगदी आपल्या हाताला सुद्धा पाहू शकता, नंतर आपले हात सुद्धा असे बडबडत असतात, इजा होते आपल्या हाताला. यापेक्षा असं जादुई पाणी आपण हे घरी बनवू शकता आणि हे आपण बॉटलमध्ये वगैरे हे असं वापरल्यानंतर पुन्हा हे आपण बॉटलमध्ये वगैरे भरून ठेवायचं आहे आणि पुन्हा तुम्ही हे वापरू शकता. त्यामुळे देवघरातील देव असतील किंवा इतर कोणतीही अशी तांबे पितळेची भांडी असतील तर तुम्ही नक्की असे हे जादुई पाण्याने धुवून बघा, नक्की एकदा ट्राय करून पहा. अगदी कितीही चिवट डाग असतील, कितीही जुने पुराणे भांडी असतील तरी या पाण्याने असे स्वच्छ धुतल्यानंतर लगेच हे डाग निघून जातात. अगदी जास्त जर डाग असतील तर थोडंसं आपण हात त्याच्यावरून फिरवायचा आहे आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
आता हे मोठं भांडं असल्यामुळं या ठिकाणी हे पाणी मी वाटीत भरलेलं आहे आणि याच्यावरून हे फक्त ओतलेलं आहे. तरी पाहू शकता किती स्वच्छ हे भांडं निघालेलं आहे. आहे की नाही हे मॅजिकचं पाणी अगदी आपल्या सर्व गृहिणींना उपयोगी पडणारं. तर नक्की अशा प्रकारचं हे पाणी घरच्या घरी बनवून पहा आणि भांडी अगदी काही सेकंदात स्वच्छ करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.